विधानसभेचा निकाल लागून दहा ते बारा दिवस उलटून गेलेत, पण सत्ता स्थापनेचा तिढा अजूनही सुटायचं नाव घेत नाहीये. मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न अनुत्तरित असतानाच पाच डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत वानखेडे स्टेडियमवर शपथविधी सोहळा पार पडणार असल्याची माहिती भाजपने दिली आहे. शिंदे भाजपच्या नेत्यांमध्ये मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद आणि मंत्रिपदावरून अजूनही चर्चेचं गुऱ्हाळ सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. यातच शिंदे गटातील काही बड्या नेत्यांना मंत्रिपद देण्यास भाजपचा विरोध असल्याची चर्चा आहे. अमित शाह यांनी मंत्रिमंडळासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांचं रिपोर्ट कार्ड मागितल्याचीही चर्चा आहे. त्या आमदारांचं मागील काम कसं होतं हेही पाहिलं जाणार आहे, तशीच त्यांची टर्म सुद्धा. यामुळे पक्षाला आणि महायुतीला अडचणीत आणणारे नेते यावेळी मंत्रिपदापासून दूर राहू शकतात अशी चिन्ह दिसत आहेत. हे नेते कोण आहेत, यांना भाजप विरोध का करतंय, यामागे काय कारण असू शकतं हे पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. महायुतीला मिळालेल्या मोठ्या बहुमतानंतर सरकार स्थापन होऊन सगळं सुरळीत मार्गी लागेल अशी अपेक्षा असताना निकालापूर्वी आलबेल असणाऱ्या महायुतीमध्ये मंत्रिपदावरून धुसफूस पाहायला मिळते. गेल्या आठवडाभरात अनेक वेगवान घडामोडी आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या, पण मुख्यमंत्रीपद कुणाकडे असणार हा सस्पेन्स अजूनही कायम आहे. शिंदे गट आणि भाजपमध्ये मंत्रिपदावरनं रस्सीखेच आपल्याला आता पाहायला मिळते. यावेळी भाजपने मंत्रिपदासाठी शुभ्र प्रतिमा असणाऱ्या नेत्यांना महत्त्व दिल्याचं समजतंय. यामुळेच अमित शाह यांनी मंत्रिपदासाठी आमदारांना चाळणी लावली. संबंधित आमदाराने आधीही मंत्रिपद भूषवलं असेल तर त्याचा कार्यकाळ हा कसा राहिलाय, आमदाराने निवडणुकीच्या काळात महायुतीसाठी प्रामाणिक काम केलं होतं का, मित्रपक्षातील आमदारांसोबत त्याचं वर्तन कसं राहिलं होतं, त्या आमदाराची वादग्रस्त वक्तव्य करण्याची पार्श्वभूमी आहे का, असे अनेक मुद्दे आता मंत्रिपदासाठी तपासले जाणार आहेत. यातच शिंदेंच्या जवळचे आणि मंत्रिमंडळातील माजी नेते abdul sattar, tanaji sawant, sanjay rathod आणि deepak kesarkar या चार नेत्यांना मंत्रिपद देण्यासाठी भाजप राजी नसल्याचं वृत्त आहे. या चार मंत्र्यांच्या कारभारावर भाजपचे वरचे नेते नाराज असल्याचं सांगितलं जातंय. नेमकं या चार मंत्र्यांच्या कारभाराबाबत काय नाराजी असू शकते ती पाहूया. आधी पाहूयात माजी आरोग्यमंत्री tanaji sawant यांच्याबद्दल. tanaji sawant हे एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या सहकाऱ्यांपैकी एक आहेत. पण सावंतांची राजकीय कारकीर्द पाहिली तर त्यांच्या कामापेक्षा त्यांच्या वादग्रस्त वक्तव्याची चर्चाच अधिक केली जाते. चिपळूण तालुक्यातील तिवरे धरण फुटल्याची घटना घडली होती. त्या घटनेचं खापर त्यांनी खेकडांवर फोडलं होतं. धरणफुटी ही नैसर्गिक आपत्ती आहे. काही ग्रामस्थ आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर खेकड्यांच्या पोखरण्यामुळे हे धरण फुटल्याचं लक्षात येतंय असं ते त्यावेळी म्हणाले होते. सत्तांतर होताच मराठा आरक्षणाची खाच सुटली. राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या मांडीला मांडी लावून जरी बसलो तरी बाहेर आल्यावर उलट्या होतात. महायुतीतल्या घटक पक्षाबद्दलची अशी विधानं असो किंवा प्रचारादरम्यानची सामान्य शेतकऱ्यांना केलेली अवकाधीची भाषा असो, सावंत हे नेहमीच वादात असतात. यामुळे अनेकदा ते स्वतःसोबत पक्षालाही अडचणीत आणताना दिसलेत. यामुळे यांना यंदा तरी संधी मिळेल अशी शक्यता कमीच आहे. यातलं दुसरं नाव आहे ते म्हणजे यवतमाळचे मंत्री sanjay rathod यांचं. महाविकास आघाडीमध्ये मंत्री असताना परळी येथील पूजा चव्हाण या तरुणीने पुण्यात तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली होती. या प्रकरणाचे धागेदोरे sanjay rathod यांच्यापर्यंत येऊन पोहोचले होते.
या प्रकरणामुळे त्यांची कारकीर्द ही वादग्रस्त मानली जाते. राज्याचे अन्न आणि औषध प्रशासनाचे मंत्री आणि त्यांचं कार्यालय म्हणजे मंत्रालय नसून भ्रष्टालय असल्याचा आरोप Maharashtra state chemist and druggist असोसिएशनने केला होता. राज्यातील औषध विक्रेते, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री यांच्या कार्यालयातील भ्रष्टाचाराने त्रस्त आणि तणावग्रस्त झाल्याचा आरोप या पत्रातून करण्यात आला होता. पण यानंतरही शिंदे सरकारच्या काळात त्यांना कायम ठेवण्यात आलं होतं. पण यावेळी मात्र भाजपने मंत्रिपदासाठी त्यांना नापसंती दिल्याचं कळतं. तिसरं नाव आहे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचं. सत्तार हेही आपल्या वादांमुळे कायम चर्चेत असतात. टीईटी घोटाळ्यात सत्तार यांच्या मुलांची नावं सापडली होती. महिला खासदाराबद्दल वापरलेली अर्वाच्य भाषा असेल अथवा जाहीर कार्यक्रमात माईकवरून केलेली शिवीगाळ असेल, सत्तार हे कायम वादात सापडलेले दिसतात. बीड जिल्ह्यात अवकाळी पाहणी दौऱ्यादरम्यान गेले असताना त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पाणी पित नाही मग दारू पिता का असा प्रश्न विचारल्याची क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. यावरूनही त्यांना बरंच ट्रोल केलं गेलं होतं. शेतकरी अनेक वर्षांपासून आत्महत्या करतायत, आजचा विषय नाहीये, यांसारखी विधानं किंवा महायुतीलाच अडचणीत आणणारी विधानं ते वारंवार करत असल्यानं त्यांच्याही नावाला भाजपनं विरोध केलाय. यातलं चौथं आणि महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे शिंदेंचे अगदी जवळचे सहकारी deepak kesarkar यांचं. Kesarkar हे शांत आणि संयमी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात, पण त्यांच्याही नावाला मंत्रिपदासाठी भाजपकडून नकार असल्याचं कळतंय. deepak kesarkar यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्रिपद होतं, परंतु त्यांच्या असमाधानकारक कामगिरीमुळे त्यांच्या नावाला विरोध असल्याची चर्चा आहे. शिवाय मालवण इथल्या शिवरायांच्या पुतळ्याप्रकरणी महायुतीचे नेते सारवासारव करत असताना पुतळा घाईघाईने उभारला गेला असं स्पष्टीकरण त्यांनी माध्यमात दिलं. वाईटातून चांगलं घडण्यासाठी आपल्यालाही संधी मिळाली असंही ते म्हणाले होते. पण यामुळे महायुती मात्र चांगलीच गोत्यात आली. आता हे विधानच त्यांना भोवल्याचं दिसतंय. एकनाथ शिंदे यांच्या सोबतीचे जवळपास सर्वच आमदार निवडून आलेत. यातल्या अनेकांना मंत्रिपदाची अपेक्षाही आहे. आता या भाजपच्या नव्या निकषांमुळे हे चार नेते तर अडचणीत सापडलेत. त्यामुळे आता ते काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल आणि आपल्या सहकाऱ्यांचं मंत्रिपद नाकारल्यानं एकनाथ शिंदे काय करतात हेही पाहावं लागेल. भाजप हे सगळे निकष लावून शिंदे यांना बॅकफुटवर ओढण्याचा प्रयत्न करत असल्याचंही दिसतंय, असंही म्हणायला हरकत नाही. एकंदरीतच महायुतीमध्ये निकालानंतर कोल्ड वॉर सुरू झालाय का, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.